नमस्कार, Rang Majha Vegala या यूट्यूब चॅनलवर मी अंजली मीनानाथ धसके आपलं सहर्ष स्वागत करते. शास्त्रीय कारण हे आहे की प्रज्वलित करण्यापूर्वी जेव्हा आपण वातीच्या टोकाला कुंकू लावतो त्यामुळे या वातींना काजळी कमी धरते. कलश_वात या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्ही मोदक वातीचेही पाकिटं बनवून वाणामध्ये लुटू शकता.
Sankashti चतुर्थी, गणेश चतुर्थी आणि अधिक महिन्यातल्या चतुर्थीला आवर्जून प्रज्वलित केली जाते. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. अजूनही Rang Majha Vegala हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. आनंदी रहा, आनंद पसरवा. धन्यवाद.